बंगळुरूतील एका फ्लॅटमध्ये महाराष्ट्रातील बत्तीस वर्षीय तरुणीचा मृतदेह सुटकेसमध्ये आढळल्याने एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणी तरुणीच्या पतीला हत्येच्या संशयावरून महाराष्ट्रातून ताब्यात घेण्यात आलं आहे. हा संपूर्ण प्रकार घरमालकाने पोलिसांना कळवला. दरम्यान ताब्यात घेण्यात आलेल्या राकेश राजेंद्र खेडेकरनं आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणाविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मात्र त्याआधी तुम्ही Loksattaच्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. मूळचे महाराष्ट्रातील असलेल्या राकेश आणि गौरी यांचं दोन वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. गौरी ही गृहिणी होती आणि ती नोकरीच्या शोधात होती. गौरी तिचा पती राकेश राजेंद्र खेडेकर बरोबर हुलीमाऊ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोड्डा कम्मनहल्ली परिसरातील अपार्टमेंटमध्ये राहत होती. राकेश एका खाजगी कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करत होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गौरी खेडेकरच्या पतीनं घरमालकाला फोन करून फ्लॅटमध्ये त्याच्या पत्नीचा मृतदेह असल्याची माहिती दिली. त्यानंतर घरमालकाने पोलिसांना हा प्रकार कळवला. नियंत्रण कक्षाकडून माहिती मिळाल्यानंतर एक पथक घटनास्थळी पाठवण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांना घराला कुलूप लावल्याचं आढळलं. त्यामुळे पोलिसांनी घराचं कुलूप तोडलं आणि आत प्रवेश केला. तेव्हा त्यांना वॉशरूममध्ये सूटकेस आढळली, ज्यामध्ये गौरी खेडेकरचा मृतदेह होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फॉरेन्सिक विश्लेषकांना मृत तरुणीच्या शरीरावर चाकूने वार केल्याचं देखील आढळलं आहे. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी पती राकेश खेडेकरला महाराष्ट्रातून ताब्यात घेतलं आहे. राकेश खेडेकर हा मुंबईच्या दिशेने जात होता. शिरवळ येथे आल्यावर त्यानं विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आरोपीला पोलिसांनी पुण्यातील ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. राकेश खेडेकरच्या उपचाराबाबत आता ससूनचे अधिष्ठाता डॉक्टर एकनाथ पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
राकेश खेडेकर म्हणून आहे. काल रात्री त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि सातारा पोलिसांनी केलेलं आहे अटक
एकनाथ पवार ते murder.
सर, समोर बघा सर.
त्यांना. आणि त्यांना आज सकाळी आपल्याकडं साधारणतः आठच्या आसपास आणलेलं आहे आणि त्यांनी फिनाईल आणि अजून एक जे आपण झुरळ मारण्याचं औषध आहे ते त्यांनी पेलेलं आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे. हे जे औषध आहे ते करोजिव्हमध्ये येतं आणि त्यांनी जस्ट पोलीस पकडायच्या आधी थोड्या वेळापूर्वी पेलंय आणि त्याच्या हातात काय बॉटल वगैरे होती अशी माहिती मिळते. त्यांना सध्या आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना गिळायचा त्रास होतोय, पाणी वगैरे गिळायला त्रास होतोय. बाकी तशी प्रकृती ठीक आहे. आपण त्याची जी काही औषध पिल आहे हे करोजिव्ह आहे, त्याच्यामुळे त्याची आपण आता एंडोस्कोपी करणार आहोत. एंडोस्कोपी केल्यानंतर कुठे कुठे काही इजा झाली ते आपल्याला कळेल.
किती दिवस उपचाराला ठेवणार आहे, किती दिवस ऑब्झर्वेशन?
उपचार म्हणजे काय, तो स्टेबल आहे सध्या. त्याच्यामुळे त्याची एंडोस्कोपी केल्यानंतर आपल्याला कळेल की आतमध्ये अजून काय त्याला इंजुरी आहे किंवा काय आहे आणि त्याच्यानंतर आपण पुढची दिशा ठरवू.
सर, ते किती
किती वाजता आपल्याकडे ऍडमिट झालेला आहे?
सकाळी आठ वाजताच्या आसपास ऍडमिट आहे.
पण सर, त्यांनी कुठं पिलंय ते? पुण्यातच हे?
नाही नाही, पुण्यात नाही, साताऱ्यामध्ये ना. साताऱ्यामध्ये पकडलंय त्यांना. तर पोलिसांनी पकडण्याच्या आधीच त्यांनी घेतलेलं होतं आणि त्या बाटल्या त्यांनी पोलिसाला दाखवल्या. आता काल रात्री घेतलेलं आहे त्यांनी, तर दुसरीकडे कुठं ना कुठं त्यांनी उपचार घेतलेलेच असावेत त्याच्या आधी. बहुतेक माझ्या माहितीप्रमाणे जी मला माहिती मिळते तर ती भारती विद्यापीठमध्ये ते आधी गेले होते असं कळतंय.
दरम्यान या संपूर्ण घटनेची माहिती आरोपीने आपल्या वडिलांना फोन करून दिली होती आणि त्यानंतर आपणही आत्महत्या करणार असल्याचं देखील त्याने सांगितलं होतं.
वो एक मेरे लड़के का फ़ोन आया ना, मेरे लड़के का फ़ोन आया कि मैंने ऐसा ऐसा क- अ, किया है, वो बहुत झगड़ा कर रहे थे मेरे साथ.
हाँ.
दो दिन चार दिन पहले उसकी लड़के की माँ को भी उसने अ, फ़ोन किया था कि ये मेरे को बहुत तकलीफ दे रही है करके. तो उसकी माँ ने भी उसको समझाया, क्योंकि उसकी माँ जो है लड़की की, वो मेरी सगी बहन है और वो लड़की जो है मेरी सगी भांजी है.
हम्म.
और बहुत इधर जोगेश्वरी में भी उसने बहुत तकलीफ दिया. मेरे मेरी माँ माँ मेरी माँ बूढ़ी है, एटी सिक्स उम्र की है.
हम्म.
उसने भी उधर पुलिस स्टेशन में भी बहुत कंप्लीट हो गई है बस.
तो ये राकेश ने आपको कब कॉल किया?
राकेश ने मेरे को दोपहर को कॉल किया उधर से.
दोपहर को?
हाँ, वो रात को बारह बजे निकला बोला, लेकिन वो उसने जहर का बाटली लिया हुआ था. तो मैं को बोला कि मैं मैं मेरे को सब सबको बोल दो, उसकी माँ को बोल दो, सब लोग को बोल दो कि मैंने ऐसे ऐसा किया हूँ करके, कि तुम अ, उधर उधर अ, ये बेंगलोर में ये करो, बोल दो कि उसने पता उससे उससे पता भी था, सब सब भेज उसने भेजा पुलिस स्टेशन.
तो क्या उसने आपको बताया था कि उसने ऐसा कुछ किया है उसके पत्नी के साथ?
नहीं, वो पहले नहीं बताया उसने. वो रात को वो दूसरे दिन जो फोन आया तभी मेरे को बताया कि मैंने ऐसे ऐसा किया हूँ और मैं भी सुसाइड करने वाला हूँ, मैं भी जिंदा नहीं रहूँगा, ऐसा मुझे मैं तो मैं उसको बोला तो ऐसे.
ऐसे उसने फोन पे कहा?
हाँ, मुझे कहा.
तो तब आपने क्या कहा उसे?
मैं बोला वैसा कुछ ऐसा कुछ करना मत तू, आप तू इधर आ, मैं अपन जाएंगे पुलिस स्टेशन में जाएंगे, खुद जाएंगे, उनको बोल देंगे कि ऐसे सब अभी इसको मेरे लड़के के हाथ से हुआ है. तो बोला ठीक है, लेकिन उसके पहले ही मैं पुलिस स्टेशन चला गया और जोगेश्वरी पुलिस स्टेशन में और मेवाड़ी पुलिस स्टेशन जोगेश्वरी पूर्व मैं भी तो बता दिया कि मेरे लड़के ने ऐसा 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 किया हुआ है. तभी उन लोग बे- उधर बेंगलोर का वो मेरे लड़के ने उनको नंबर दिया उनको, जहाँ वो भाड़े से रूम लेता था ना, वो रूम बेंगलोर में वो मेरे लड़के ने उनको फ़ोन नंबर दिया और बोला कि मैं ऐसे ऐसा जगह पे आप पुलिस लोग मतलब भेजो उनको.
बेंगलोर में? क्या आपको कभी लगा था कि ये सब इनके घरगुती जो है वो यहाँ तक जाएगा?
नहीं नहीं, वैसा लगा लगा ऐसा लगा नहीं, लेकिन झगड़ा तो रोज रोज ही करती थी. और वो ना वो एड़े जे मतलब ऐसा वो सर्किट जैसे होते हैं ना, ऐसा वैसे करती थी. और मारना उसके भाई को भी एक उसने एक बार मारा हुआ है.
आपकी सगी भांजी है, तो आपको ये पता नहीं था शादी से पहले?
पता था, लेकिन वो दोनों छोड़ने को तय, वो हम चार साल रुक गए थे कि शादी करने का नहीं, लेकिन वो दोनों ठान थे कि हम लोग शादी करेंगे तो करेंगे वरना नहीं करेंगे.
ठीक.
तो फिर हमने बोला अभी क्या है, वो सुन ही नहीं रहे, तो बोला चलो अभी शादी करके देंगे उनको.